ग्रेट यश मॉर्निंग आज आपण ओतूर ह्या ठिकाणी आलेलो हो, आहोत तर तळपे सरांनी आज ॲग्री जॅकपॉटचा कशा पद्धतीने रिझल्ट घेतला आहे हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत तर सर तुम्ही आज शेतीवरती खूप छान पद्धतीने रिझल्ट घेतला आहे तर तो, तो कशा पद्धतीने घेतला आहे ते तुमच्याच तोंडून मला ऐकायला आवडेल तर तुम्ही ते सांगा हे मी पाण्यातून आठ दिवसापूर्वी पाण्यातून सोडलेलं तर मला असं रिझल्ट आहे का काळो की जास्त दिसते मला कोगर पण चांगले झालेलं आहे याच्यावरची जी पांढरी माशी ती पण कमी झालेली आहे आणि जे कीटकनाशक येते ते पण कमी झालेले फुल मला रिजेक्ट दिसते पूर्ण की हे माझ्या प्लॉटला दिसते ओके okay. आज मित्रांनो तुम्ही पाहू शकता आज तळपेसरांनी त्यांचा रिझल्ट स्वतःच्या तोंडाने सांगितलाय जसं आपण रियांश अमृत ज्यूस जसं मानव जातीच्या शरीरावरती वर्कआउट करतं डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जसं आपलं अमृत ज्यूस काम करते तशाच पद्धतीने आपलं रियांश मल्टीटेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून जे जा ॲग्रीजपोर्ट जे जा प्रोडक्ट आपलं शेती शेतीवरती आलेलं आहे तर ते मुळापासून आपल्या फळापर्यंत आज काम करतं इतका छान पद्धतीने आज आपण इथे ओतूरमध्ये रिझल्ट पाहिलेला आहे जर तुम्हाला कोणाला हा रिझल्ट पाहिजे असेल तर संपर्क तुम्ही करू शकताय आणि प्रत्येकाने आज ऑर्गेनिक शेती करण्याचा निर्णय घेतला पाहिजे कारण आज जर पाहिलं तर आज आपलं हे रासायनिक फवारणीमुळे हो, आज आपलं शरीर मानवाचं हे आज घातक म्हणजे आज जो शंभर दीडशे वर्ष माणूस जगणारा होता तो आज सत्तर वर्षावर त्याचा आयुर्मान आलेला आहे तर आज आपण ऑर्गेनिक शेती केली पाहिजे हेच तुम्हाला मी ह्या निमित्ताने सांगेल आणि हर हर रियाश घर घर रियाश